जगभरात अनेक भविष्यवेत्ते होऊन गेले आहेत. यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जिभेवरची नावं म्हणजे बाबा वेंगा किंवा नास्त्रेदमस. या दोन्ही भविष्यवेत्यांनी त्यांच्या मृत्यूआधीच अनेक भाकीत लिहून ठेवलं आहे. मृत्यूआधी पंधराशे सहासष्ट मध्ये नास्त्रेदमस यांनी तब्बल सहा हजार तीनशे अडतीस भविष्यवाण्या लिहून ठेवल्या होत्या. यामध्ये जगाचा अंत कसा होईल आणि कधी होणार हे देखील सांगितलं आहे. नास्त्रेदमस यांची क्वीन एलिझाबेथ यांच्याबाबतही भविष्यवाणी नुकतीच खरी ठरल्याचं बोललं जात आहे. नास्त्रेदमस यांनी दोन हजार बावीस म्हणजे चालू वर्षाबाबत एक अत्यंत मोठी आणि महत्वाची भविष्यवाणी केली आहे. या भविष्यवाणीच्या दरम्यान पृथ्वीवर तीन दिवस अंधार पसरणार असल्याचं म्हटलं आहे. समोर आलेल्या माहितीच्या आधारे नास्त्रेदमस यांनी वर्ष दोन हजार बावीस बाबत अनेक भविष्यवाण्या केलेल्या समोर येत आहेत. दोन हजार बावीस हे सुरुवातीला विनाशाचं आणि त्यानंतर शांती बहाल करणार असेल. मात्र या शांतीआधी संपूर्ण जगात तब्बल तीन दिवस म्हणजेच बहात्तर तास अंधार पसरणार असल्याचं नास्त्रेदमस यांनी लिहून ठेवलं आहे. या काळात बर्फवृष्टी आणि अनेक देशांमधील युद्ध सुरू होताच संपतील असं देखील लिहून ठेवण्यात आलं आहे. या सर्व घटना नैसर्गिक आपत्तीनं घडतील असंही त्यानं म्हटलं आहे. नास्त्रेदमस यांनी दोन हजार बावीस मध्ये भयंकर आण्विक स्फोट होऊ शकतो अशीही भविष्यवाणी केली होती. या महाभयंकर स्फोटानं जलवायू परिवर्तन होऊन पृथ्वीवरील तापमान वाढेल, त्याने पृथ्वीवरील हवामानात बदल होईल असंही नास्त्रेदमस यांनी भाकीत केलं आहे. दोन हजार बावीस मध्ये जगावर रोबोटचा प्रभाव लक्षणीयरित्या वाढेल असे नास्त्रेदमस यांनी म्हटलं आहे. रोबोट मानवावर नियंत्रण ठेवतील आणि ते हळूहळू संपूर्ण मानवजातीसाठी धोक्याचं बनू शकतात असं भाकीतही करण्यात आलं आहे. जगभरात अनेक भविष्यवेत्ते होऊन गेले आहेत. यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जिभेवरची नावं म्हणजे बाबा.